लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
nashik शहरात आणि परिसरात दैनंदिन घडणाऱ्या चोरीच्या घटनांमुळे नागरिक हैराण झालेत. यावर गुन्ह्यांना प्रतिबंध करण्याच्या दृष्टीने उपाययोजना करणे आणि आळा घालणे याबाबत माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक, माननीय पोलीस उपआयुक्त गुन्हे श्री प्रशांत बच्छाव, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे श्री संदीप मिटके यांनी गुन्हे शाखेला आदेश दिलेले आहेत. गुन्हे शाखा युनिट दोन nashik शहरकडील अधिकारी आणि अंमलदार हे मोटारसायकल चोरीच्या गुन्ह्यातील आरोपींचा शोध घेत असताना दिनांक चार मे दोन हजार पंचवीस रोजी श्रेणी पोलीस उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण यांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की भद्रकाली पोलीस ठाण्याचे हद्दीतून सुमारे दहा महिन्यांपूर्वी मोदकेश्वर मंदिराजवळून चोरी झालेली रिक्षा ही अजिजोद्दीन रेहमान मोहम्मद अखिल, मुस्ताक शहा, शिराज शहा यांनी चोरलेली असून ते रमजानपुरा मालेगाव येथे राहत असून त्याच परिसरात आहे अशी माहिती मिळाल्याने सदरची बातमी सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर प्रभारी यांना कळवले असता त्यांनी नमूद पोलीस पथकास मार्गदर्शन करून बातमीची खात्री करून कायदेशीर कारवाई करण्याचे आदेशित केल्याने गुन्हे शाखा युनिट दोन कडील श्रेणी पोलीस उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गुलाब सोनार, पोलीस हवालदार वाल्मिक चव्हाण, मनोज परदेशी, अतुल पाटील अशांचे पथक लागलीच खाना करून त्यांनी सना गॅरेजच्या बाजूला मालेगाव जिल्हा nashik येथे सापळा लावून रिक्षासह रिक्षामधील दोन इसमांना ताब्यात घेऊन त्यांना त्यांचे नाव गाव विचारता त्यांनी त्यांचे नाव अजिजोद्दीन रेहमान मोहम्मद वकील, वय चोवीस वर्ष, राहणार रमजानपुरा संजय चौक मालेगाव जिल्हा nashik, मुस्ताक शहा शिरान शहा वय वीस वर्ष, राहणार रमजानपुरा मामाच्या हॉटेल नवळ हैदर अली चौक मालेगाव जिल्हा nashik असे सांगितले. त्यांना त्यांच्या ताब्यात मिळून आलेल्या रिक्षाबाबत विचारणा केली असता आम्ही nashik शहरातील भद्रकाली हद्दीतून मोदकेश्वर मंदिराजवळून सुमारे दहा महिन्यांपूर्वी रिक्षा रात्रीच्या सुमारास चोरली होती असे सांगितल्याने गुन्हे अभिलेखावरून खात्री केली असता सदर रिक्षा चोरीबाबत भद्रकाली पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे अठ्ठावीस दोन हजार चोवीस भारतीय न्याय संहिता कलम तीनशे तीन दोन प्रमाणे दाखल आहे. तसेच त्यांची अधिक विचारपूस करता त्यांनी एक ते दीड वर्षांपूर्वी nashik शहरातील भद्रकाली हद्दीतून रात्रीच्या सुमारास चोरल्याचे सांगितल्याने सदरची रिक्षा अलकबीर इंग्लिश मीडियमच्या बाजूला भिंतीजवळून मालेगाव nashik येथे लावल्याचे सांगितल्याने सदरची रिक्षा जप्त करण्यात आली आहे. आरोपी नामे अनिजोद्दीन रेहमान मोहम्मद अकील, मुस्ताक शहा, शिराज शहा यांच्याकडून एक लाख पस्तीस हजार रुपये किमतीच्या बजाज कंपनीची ऑटोरिक्षा जप्त करण्यात आल्या आहेत. आरोपीने दिलेल्या कबुलीवरून भद्रकाली पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे अठ्ठावीस दोन हजार चोवीस भारतीय न्याय संहिता कलम तीनशे तीन दोन याप्रमाणे गुन्हा दाखल उघडकीस आलेला आहे.
आरोपींना जप्त मुद्देमालासह पुढील कारवाई कामी भद्रकाली पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आलेले आहे. सदरची कामगिरी माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक, माननीय पोलीस उपायुक्त गुन्हे श्री प्रशांत बच्छाव, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे श्री संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट दोन कडील सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, प्रभारी अधिकारी श्रेणी पोलीस उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गुलाब सोनार, पोलीस हवालदार अतुल पाटील, वाल्मिक चव्हाण, मनोज परदेशी, संजय सानप, सुनील आहेर, प्रकाश बोडके, चंद्रकांत गवळी, पोलीस अंमलदार प्रवीण वानखेडे, संजय पोटिंद, तेजस मते अशांनी केलेली आहे. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्रासाठी कार्यकारी संपादक सलीम सय्यद, nashik.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.